हजार एकतीसशे बत्तीस पस्तीस सव्वा पस्तीस सव्वा पस्तीसशे रुपये सव्वा पस्तीसशे रुपये.
बत्तीसशे. पस्तीस. सव्वा
हा गेम कर रे. हा सव्वा पस्तीस साडे पस्तीस पावणे छत्तीस छत्तीस
जाऊ द्या.
साडे पस्तीस
छत्तीस झाले भाऊ छत्तीस छत्तीसशे रुपये डबल एक.
देऊन टाका.
हे किती आहे? हा दोन हजार तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस
कोणतं?
आजी पडन ते.
पस्तीस सव्वा पस्तीस साडे पस्तीस छत्तीस साडे छत्तीस डबल एक झालं ना आता पस्तीस सदतीस साडे सदतीस साडे सदोतीसशे रुपये.
राजू छत्तीस. कोणतं?
सत्तावीस. हा दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस बघून गेले. पंचवीसशे लय लांब पाठवायची तिला.
सत्तावीसशे.
पंचवीसशे साडे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीस
सव्वीसशे. सव्वा सत्तावीस.
सव्वा सत्तावीस
तुम्ही तर म्हणले बघून घे सत्तावीस
साडे सत्तावीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
एन एस का एस के एस के नाही होतो हो होय. तीन हजार एकतीस बत्तीस
बत्तीस
साडे बत्तीस.
साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीस सव्वा तेहतीस यार नाही का चौतीसशे रुपये चौतीसशे तीन हजार पस्तीसशे पस्तीस सव्वा साडे छत्तीस अरे छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस पस्तीस साडे चौतीस पस्तीस साडे पस्तीस डबल
जाऊ द्या. सव्वा जाऊ द्या. साडे पस्तीस. रिवर्स घेर आहे वर का, रिवर्स घेर आहे.
हा बोला
साडे पस्तीस छत्तीस साडे छत्तीस
जाऊ द्या.
माणिक शेठ
सदोतीस डबल एक अरे साडे सदोतीस डबल एक छत्तीस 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 लवकर तोड रे.
चांगले
हा बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीस पस्तीस छत्तीस डबल डबल पस्तीस सव्वा पस्तीस साडे पस्तीस पंचावन्न साठ पंच्याहत्तर ऐंशी चौतीसशे ऐंशी छत्तीसशे डबल ए.
साडे चौतीस. जाऊ द्या.
हे मला किती मला वाटलं ती सरलाय तू. हा बत्तीस साडे बत्तीस तेहतीस चौतीस
सव्वा चौतीस.
साडे पस्तीस.
साडे पस्तीस पंचावन्न पस्तीसशे पंचावन्न पंच्याहत्तर
अहो नाही, त्याला घ्यायचं म्हणून घालू नका, त्याची रेंज गेलेली अजिबात.
आठेस
देऊन टाका.
तुला बोलायचं का रे?
देखना अच्छा है. हा,
म्हणजे बाप्पू
पावणे छत्तीस डबल कर रे.
पहिलं काय झालं?
मला किती किती बत्तीस
बत्तीस छत्तीस छत्तीस छत्तीस
कोणतं?
बत्तीस मला का छत्तीस?
आहे का नाही?
अरे कोण आहे कोणा तुला आलाय का?
चांगलं निघलंय, येडे झाले काय?
चांगले
माल का हे लहान पण माल आहे ना मग
ते कोणती फोडा ना.
कुठं होता तू आता बोल. हा एकतीस बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीस
तरी बी छत्तीस
साडे साडे चौतीस.
साडे तेहतीस पावणे चौतीस चौतीस पस्तीस
पस्तीस.
अहो छत्तीसशे आवरा.
छत्तीस.
आम्ही म्हणून येडे होतो.
हा पण ते दमान घातलं बरं जातो.
सव्वा छत्तीस.
सव्वा छत्तीसशे रुपये डबल आहे.
ये यार कर रे.
यार लय जमत होते.
अहो जमन ते जमत तुम्हाला काय कळत
यार कर रे. हा मला किती? हा चौतीस पस्तीस छत्तीस हा बत्तीस
चौतीस वीस.
हे कुठं आहे?
तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस यार हे मला किती?
यार
अरे यार, नाही नाही चांगलंय.
अरे तुझ्या तोंडा नको चांगलं म्हणत जाऊ.
हा
शेण्या परत टाकायची वेळेस चार महिने खाली ठेवून जातो, परत म्हणतो चांगलं आहे.
तो काळा आलाय डाग पाडलेलं.
हा मग म्हणतो काळ. हा पस्तीस छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस सदतीस डबल ए का रे?
साडे छत्तीस चला.
डबल ए. हे बघा किती आहे? हा बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीस सव्वा तेहतीस
साडे चौतीस चला.
माझ्याकडे बघत
सव्वा तेहतीस साडे तेहतीस पावणे चौतीस
देणार आहे.
साडे चौतीस
चौतीस
छत्तीस
साडे चौतीस
चौतीस साडे चौतीस पस्तीस छत्तीस साडे छत्तीस
साडे छत्तीस.
जाऊ द्या.
यार सव्वा छत्तीस साडे छत्तीस
चालेल.
चला.
साडे छत्तीस.
डबल ए करा चला.
विजू भाऊ करून बोला ना, मी घाबरतच का काय यांना? घोडा लावू शकतो आपण सगळ्यांना शून्य मिनिटात.
अहो छत्तीस. साडे छत्तीस झाले.
साडे साडे छत्तीस पावणे सदोतीस
हो त्याचा माल तिकडे दहा गोणे.
अरे
सदोतीस सव्वा सदोतीस साडे सदोतीस आपलं कमी असल्यावर अडतीस.
भाऊला झेंडा लावा.
हो तिथं दहा गोणे त्याच्या
एम एम
हा त्याला बी हाता काटून विकायला जमत.
समोर दहा गोणे निवड. दहा नाही अजून किती मध्ये दहा.
हा
अहो दहा गोण्यामध्ये दहा.
साठला किलो आला ना.
कशात आता
अहो मालच तो आहे छत्तीस. पुढं काय आहे? हो त्याच्या दहा गोण्या निवडून आणले तिथं.
हो फरक निघाला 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 ना उषा लय लांबवर जायचं होतं ते.
हो तिथं दहा गोण्या आणले ते निवडून.
आपण पस्तीस छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस पावणे सदोतीस सदोतीस पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये
साडे छत्तीस पक्का चला. काही निघू द्या. थोडे घेत होते राव
निघला परत रिवर्स घेतला ना.
हा म्हणून घेतो ना परत सदोतीसशे वीस रुपये सदोतीस पन्नास सदोतीसशे पन्नास रुपये सदोतीसशे पन्नास रुपये डबल आहे. हे मला किती आहे? हा पंचवीस साडे पंचवीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस
शेजारी शेजारी
सव्वा छत्तीस.
सव्वा छत्तीस. अरे माझा सव्वा छत्तीस साडे छत्तीस सदतीस.
माझ भाऊ आले तर
माझा रावडीला कमी झाले की काय मला?
राव बत्तीस मध्ये घेतले राव आम्ही असते. तुम्ही काय छत्तीस ला घेतले?
सदतीस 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 सव्वा सदतीस साडे साडे सदतीस पाच पस्तीस पावणे छत्तीस छत्तीस छत्तीसशे रुपये. माझा बोलायचं का?
सव्वा छत्तीस साडे
माझा ना सव्वा छत्तीसशे रुपये साडे छत्तीसशे रुपये साडे छत्तीसशे रुपये.
माधव अण्णा
तू राग राग काय बघतो भाऊ?
पंचावन्न पंचावन्न पंचावन्न.
तुझी माझी भावकी आहे, एवढा राग बघून आलाय. साडे पंचावन्न
त्याची गाडीच नाही. हा तो एवढा गप्प
छत्तीसशे पंचावन्न. माझा ना बोलायचं का? साठ छत्तीसशे साठ पासष्ट मध्ये भेटेल तुला माझं. सोळा साडे सोळा दोन हजार.
दोन हजार.
बघ जरा दोन हजार दोन हजार काय घेणार आहे?
हे यार चालेल चालेल.
नाही नाही येवलंय.
आवा एक एक दिवसाचं स्टेशन
यार रे एवढा किती? हा दोन हजार पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार.
तीन हजार.
यार कर रे, चल चल. तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, साडे चौतीस, साडेतीन हजार रुपये वेस कर रे. बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, दोन हजार एकवीसशे.
एक बत्तीस तेहतीस आर एस आर एस कर
यार कर रे. तीन हजार एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, साडेतीन हजार रुपये आर एस कर रे. पस्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीसशे रुपये. यार कर रे. साडे छत्तीस, साडे छत्तीसशे रुपये.
डबल ए
पावणे सदोतीस, सदोतीस, डबल तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये. केम कर रे. हे बोला तीन हजार एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे रुपये.
बत्तीस, साडे बत्तीस, साडे बत्तीस, ते चाललंय का हे चाललंय?
त्याला भाव तो भाव म्हणले मग मागचं काय भाव आहे मी बघितलं नव्हतं ना. तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीस, सव्वा तेहतीसशे रुपये. हा, आपला कोण रे केमकार. हे बघा किती आहे? हा तीन हजार एकतीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, सदतीस, सदो पस्तीस, साडे पस्तीस, पावणे छत्तीस, छत्तीस.
सदोतीस, साडे पस्तीस, छत्तीस.
राजू तुझं नाहीये. छत्तीसशे रुपये एन एस कर. हे बघा तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस. कोणी रे? चौतीस, साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये. अरे अरे काय बघून घ्या. हा दोन हजार, तीन हजार एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीसशे रुपये. केम का कोणती आहे? तीन हजार एकतीस, बत्तीस, चौतीस, साडे बत्तीस, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये.
काहीतरी बोल मग बघ.
केमकार हिला कापरे चार सव्वा पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये. अरे.